रोजच्या जेवणाची चव वाढवणारा घरगुती मसाला. 3 प्रकारच्या मिरच्या घालून आणि 18 प्रकारचे गरम मसाले कुटून अगदी बनवू लाल मसाला. ह्याच मसाल्याने जेवणाची चव सुद्धा दुप्पट वाढणार आहे बरं. पाव किलो मिरची घेतली आहे म्हणजेच 250 ग्राम. ह्या मिरचीचं नाव रेशीमपट्टा असे आहे. कोणतीही रस्सा भाजी बनवली तर घट्टपणा येण्यासाठी ही मिरची वापरली जाते. अगदी किंचितसं तेल टाकून मिरची पूर्ण खमंग होईपर्यंत छान भाजायची. तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी आता मिरची भाजण्यासाठी अगदी पोहे खाण्याचा जो छोटा चमचा असतो ना, त्या चमच्याने 1 चमचा तेल टाकलं आणि ह्या मिरच्या अगदी खमंग होईपर्यंत भाजून घ्यायच्या. हे बघा, जवळनं दाखवते. थोडं तेल टाकण्याचं कारण काय आहे, वर्षभर मसाला टिकतं व मसाल्याचा सुगंध उग्रट किंवा उबट होत नाही. मिरची भाजून घेतली, एका ठिकाणी काढून घेतली व ती गार होईपर्यंत त्याच भांड्यामध्ये हे बघा असा पोहे खाण्याचा 1 चमचा तेल घेतलं व ते आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये ही बेडगी मिरची आहे. बेडगी मिरची अगदी उन्हात वाळवून कडक करून घेतली, म्हणजेच आपल्याला जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. ह्या प्लेटमध्ये पाव किलो मिरची होती व वरून पुन्हा पाव किलो मिरची, अशी आपल्याला बेडगी मिरची अर्धा किलो वापरायची आहे. बेडगी मिरची अर्धा किलो वापरायची व रेशीम पट्टा पाव किलो. आता ही बेडगी मिरची चांगली भाजून झालेली आहे. थंड होण्यासाठी पसरट भांड्यामध्ये काढून ठेवायची. हे बघा, तेल टाकायचं कारण एकच असतं, ह्या मिरच्या अगदी खूप दिवस वाळवलेल्या असतात. आपण जेव्हा वाळवायला लावतो काही धूळ माती पडते, ती निघून जाण्यासाठी थोडं तेल टाकावं लागतं व भाजून घ्यावी लागते. हे बघा, ही आहे नंदुरबार मिरची. नंदुरबार मिरचीने तिखटपणा थोडा येतो, म्हणजेच मसाला लाल होण्यासाठी आपल्याला ह्या मिरच्या वापरायच्या आहेत. जास्त तिखट करायची असेल तर ह्या मसाल्यामध्ये अगदी पावशेर लवंगी मिरच्या ज्या तिखट असतात त्या सुद्धा वापरू शकतात. ही सुद्धा मिरची अगदी खमंग भाजून घेतली व हे बघा मस्त लाल लाल आणि शायनिंग आलेली आहे. तेलाने शायनिंग येते व काही धूळ असेल तर निघून सुद्धा जाते. आता ही कढई साफ करून त्यामध्ये पाव किलो इतके धणे भाजून घ्यायचे. धणे भाजताना तेल नाही टाकलं तरी चालेल. धण्याचा स्वतःचाच एक सुगंध असतो, तो स्मित सुगंध मसाल्याला अगदी चवदार बनवतो, त्यामुळे धण्यामध्ये तेल नाही टाकलं तरी चालतं. चला, हे धणे भाजून झाले, एका ठिकाणी काढून सर्व खडे मसाले मी वाटीमध्ये काढून घेतले आहेत. मसाल्यांचे प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेले आहेत. 50 ग्राम जिरे, 50 ग्राम बडीशोप व नाकेश्वर 50 ग्राम, लवंग 50 ग्राम, मसाला इलायची 50 ग्राम, त्रिफळा 25 ग्राम व इलायची ही 50 ग्राम. त्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकायचं आहे. हे सर्व मसाले अगदी छान असे सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. मसाले भाजताना गॅस मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला छान असे सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेते किंवा परातीत काढले तरी चालेल. आता बाकी जे मसाले आहेत ते सुद्धा आपण भाजून घ्यायचे. ह्या मसाल्यामध्ये अगदी जे मसाल्याचे जिन्नस वापरतोय ते सर्व 50 ग्राम किंवा 25 ग्राम असेच आहेत. एक वाटी चक्रफूल म्हणजेच बादिया, शहाजिरे 1 वाटी, ओवा अर्धी वाटी, 50 ग्राम मिरी व 50 ग्राम दालचिनी. हे दगडफूल आहे. दगडफूल वापरण्या अगोदर छानसे निसून घ्यायचे. ह्यामध्ये जास्त कचरा असतो. कचरा काढून टाकायचा व दगडफूल मसाल्यात वापरायचे. एक वाटी हळकुंडाचे तुकडे. हा मसाला हलकासा भाजून घ्यायचा. मग त्यामध्ये 3 नग जायफळ बारीक कुटून मसाल्यात घालूया. लवकर भाजले जाणारे जिन्नस म्हणजे जायपत्री 1 वाटी म्हणजेच 50 ग्राम व सुंठ 1 वाटी आणि खसखस उशिराने घालायची आहे. हे जिन्नस लो टू मीडियम गॅसवर चांगले भाजून घ्यायचे. आता तेल घातलं नाही तरी चालेल व मसाला चांगला परतत आला की त्यामध्ये तेजपान घालायचं आहे. प्रत्येक तेजपान अगदी ओल्या फडकाने पुसून घेतलं, कारण त्याला सर्वात जास्त धूळ असते. शेवटी तेजपान घातल्यामुळं तेजपान अगदी कडक होईपर्यंत सर्व मसाले भाजून घ्यायचे व एका परातीत थंड व्हायला काढून घ्यायचे. सर्वात महत्त्वाचा मसाल्याचा पदार्थ म्हणजे हिंग. हा खडा हिंग असतो. अगदी किंचित तेलामध्ये भाजून घ्यायचा. पटकन जळण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी मीडियम गॅसवर भाजून घ्यायचा. मसाल्याला अगदी वर्षभर टिकवण्यासाठी खडा हिंग वापरला जातो व पचायलाही खूप हलका असतो, त्यामुळे हा आवर्जून वापरावा. कढई खूपच गरम आहे, त्यामुळे त्यामध्येच धने टाकते व 1 मिनिट हलवून असेच बाजूला ठेवते. थंड होईपर्यंत ठेवले की मस्त कुरकुरीत होतील. तोपर्यंत तिन्ही प्रकारच्या मिरच्या एकत्र करून एका पिशवीत भरून घेते, म्हणजेच लगेचच कांडप यंत्रातून मसाला कुटून आणता येईल.